भीमा कोरेगाव दंगल प्रकरणी शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. आयोगासमोर जेव्हा माझी उलट तपासणी सुरू होती तेव्हा त्यातले काही लोक माझ्याकडून वेगळ्या गोष्टी वदवून घेत होते, असं शरद पवार यांनी विधान केलंय.
माझी त्या ठिकाणी तपासणी सुरू केली काही वकिलांनी, नंतर उलट तपासणी सुरू केली आणि त्या उलट तपासणीमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न मला विचारण्यात आले. त्यामध्ये माझी उलट तपासणी घेणाऱ्यामध्ये राहुल बकरे सुद्धा होते, त्यांचे सहकारी होते. आणि काही लोक माझ्याकडून काही वेगळ्या गोष्टी वधून घ्यायच्या प्रयत्नात होते, पण वस्तुस्थिती मला माहीत होती. नेमका लोकांच्यावर हल्ले झाले.